नमस्कार. गीतांजलीमधील शहाण्णवावी कविता आहे माझे अखेरचे उद्गार. मी जे इथं पाहिलं, जे अनुभवलं ते अतुलनीय होतं. हेच शब्द इथून जाताना माझ्या ओठावर येऊ देत. प्रकाशाच्या महासागरात उमलणाऱ्या कमळाच्या अंतरंगातला मध चाखण्याचं भाग्य मला लाभलंय, हेच माझे अखेरचे शब्द असू देत. या अनंत क्रीडांगणावर मी मनपुरता बागडलोय, खेळलोय आणि आता मला या निराकाराच्या दर्शनाची ओढ लागली. स्पर्शातीत असलेल्या त्याच्या स्पर्शानं माझं अंग प्रत्यंग मोहरून गेलंय. आता मृत्यू यायचाच असेल तर खुशाल येऊ दे. आता मृत्यू यायचाच असेल तर खुशाल येऊ दे. हेच माझे अखेरचे उद्गार असू दे. हेच माझे अखेरचे उद्गार असू दे. धन्यवाद.